नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. आज मी तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 16वा. ब्रह्मकृत शिवस्तुती वर्णन. ओम नमो नर्मदाये. श्री मार्कंडवाच. सम्भ्रातृभूतवर्णगणेच्छ गौरव्रते समन्तास्तस्य ननर्थशूली गजेंद्रचर्मावरणे वसानः संतुर्का कामेच्छ जगत्संस्तम. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, मातृगण तसेच भयंकर भूतगणांनी सर्वत्र घेरलेले गजराज चर्म धारण करत सर्व जगाचा संहार इच्छिणारे हे त्रिशूलधारी श्री शंकर नृत्य करू लागले. देवाधिदेव अनेक मंत्रांनी बद्ध मालायुक्त मांस, चरबी आणि रक्ताने भूषित गात्रवाल्या श्री शंभू महादेवाने त्रैलोक्य दाहासमयी नृत्य केले. प्रलयकाळात जगतश्रेष्ठ महाप्रभावशाली व्यापक परमेश्वराने संवर्तक नाव ठेवून काळरात्रीद्वारा संपूर्ण त्रैलोक्य दग्ध केल्यानंतर चिंगारी तसे धुराने मिश्रित भडकलेली ज्वाळा तसे तीव्र वायूतल्या भयंकर अट्टहास केला. त्या रुद्रदेवाने वडवानलाप्रमाणे भयंकर मुख विस्फारले. त्याच्या मुखातून निघालेले हजारो हजारो विजांच्या कडकडासमान त्या भयंकर अट्टहासाने दशदिशा भरून गेल्या आणि सर्व महासागर क्षोभित झाला. तो आवाज तीव्र होऊन ब्रह्मलोकांपर्यंत व्यापला. सारे ब्रह्मांड भांडे हलले. हे काय चालले आहे? अशा प्रकारे चित्त व्याकुळ झालेले ते ऋषी भयभीत झाले. तेव्हा अचानक घाबरल्या त्या सर्व सुरासुरांनी महानागांसह श्री ब्रह्मदेवाला प्रणाम करून विचारले, विजेच्या तीव्र कांतीहून प्रकाशमान तेज आणि भीषण अंगाने युक्त प्रलयकालच्या अग्नीने व्याप्त शरीर धारण केलेले हे कोण पृथ्वीवर खेळ करत आहे? ज्याच्या अट्टहासाने संपूर्ण संसार वा त्रैलोक्य विमोहित आणि व्याकुळ झालेले दिसत आहे, हे क्षणभरात त्रिभुवनाचा संहार करण्याची इच्छा करत आहेत का? सप्तसमुद्राबरोबर तुमच्यासह जनलोक आणि सत्यलोकही गतिशील झाले आहेत, विनाशाकडे जात आहेत. हे सर्वज्ञ देवा, या सर्वांच्या संहाराचा इच्छुक देव कोण आहे? तुम्ही त्या देवाला सांगा की अशी विषम स्थिती आम्ही कधी पाहिली नाही. तुम्ही याच यथार्थ रहस्य जाणता आणि आम्ही सर्व आपणास श्रेष्ठ मानतो. ऋषींचे हे वाक्य ऐकल्यावर श्री ब्रह्मदेवाने सुरासुर आदींना आश्वासन देऊन सुंदर भाष्य केले. श्री ब्रह्मदेवाने सांगितले, कालस्वरूप अक्षयात्मा श्री रुद्र संपूर्ण त्रैलोक्याचा संहार करू इच्छितात. 100 वर्ष पूर्ण झाल्यावर ते या प्रकारे शयन करतात. ते भगवान श्री रुद्रच आहेत, यात आश्चर्य नाही. हे श्री महादेव कालगती भेदानुसार संवत्सर, परिसंत्सर, परिवत्सर, उद्वत्सर आणि वत्सररूप आहेत. हे दृश्य अदृश्य रूपाने अतिपूजित व हवन केल्यावर अतिप्रकाशमान, स्थूल, सूक्ष्म तसेच परमाणुरूप आहेत. त्रैलोक्यात याहून श्रेष्ठ असे काही नाही. हे प्रभू, परब्रह्म आदी नावाने प्राचीन तसेच कारण कार्यरूप आणि सर्वोच्च सर्वप्रथम आत्मरूप तसेच काळसमरूपवाले आहेत. हे ईश्वर, आमच्याबरोबर प्रसन्न हो, असे सांगून ब्रह्मदेवाने सनतकुमार आदी ऋषींच्यासह एकाग्र चित्ताने त्यांना संतुष्ट केले. श्री ब्रह्मदेव म्हणाले, हे सर्वस्वरूप, सर्वव्यापी, सुशांत मूर्ती, घोररूपी नमस्कार असो. सर्वात्मका आपणास पुन्हा पुन्हा नमस्कार असो. महात्मा भूतपते आपणास पुन्हा नमस्कार असो. ओंकार हुंकार तसेच स्वधा व षटकाराने परिष्कृत अशा आपणास पुन्हा पुन्हा नमस्कार असो. त्रिगुणस्वामी श्री महेश्वर आणि त्रिवेद स्वरूप आहात. हे त्रिगुणात्मका आपणास नमस्कार असो. हे रुद्रदेवा, आपणच श्री शंकर, आपणच श्री महेश्वर आहात. आपणच परमप्रधान स्वरूप असून सर्वाग्रे प्रविष्ट आहात. आपणच साक्षात श्री विष्णुरूप, श्री रुद्र स्वरूप आणि प्रपितामह श्री ब्रह्मा आहात. काली कराली आदी सप्त जिव्हावाले व अनंत जिव्हावाले आपणच आहात. सृष्टा व सृष्टी आपणच आहात. हे प्रभू, विश्वाचे एकमात्र ज्ञेयतत्व व विश्वनिधान आपणच आहात. वेदज्ञात विद्वान आपण ब्राह्मणास सर्वश्रेष्ठ मानतात. आपणच परात्पर सूक्ष्मातिसूक्ष्म तत्व आहात, ज्यामुळे वाणीसह मनसुद्धा निर्वर्तते, चिरंतन प्रवासात जाते. श्री महादेवाने सांगितले, विविध मंत्रांनी तुमच्याद्वारा माझी स्तुती झाली आहे. मी शांती धारण करत आहे. अनेक मुखाने हे जग जाळणारे आणि सामर्थ्याने त्याचा संहार करणारे आपण माझ्याकडे लक्ष द्या. हे ब्रह्मांडाचे स्वामी देवेश श्री शंकर. श्री ब्रह्मदेवाला असे सांगून आणि आश्वासन देऊन देवीसह अंतर्धान पावले. महापापी पुरुषसुद्धा हे परमपवित्र स्तोत्र ऐकून सद्गती मिळवतात आणि प्रकाशमान विमानाने रुद्रलोकात जातात. प्रिय युधिष्ठिर, जो श्रेष्ठ ब्राह्मण हे स्तोत्र वाचतो त्याला कधीही भय वाटत नसते. युद्ध, चोरी, अग्नी आदी संकटांना वा वनात तसेच समुद्रातही भगवान श्री शंकर निश्चय त्याचे रक्षण करतात. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील ब्रह्मकृत शिवस्तुती वर्णन नावाचा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.